नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
येतगावच्या पोतराज कलावंताला चोर समजून बेदम मार, नेवरीचा कार्यक्रम पडला महागात. सांगली शुक्रवार ऑगस्ट तेवीस कडेगाव तालुक्यातील येतगावचे संदीप विठ्ठल पवार पोतराज कलावंत आहेत. शुक्रवार तेवीस ऑगस्टला रात्री आपल्या साथीदारांबरोबर ठेठरी येथे ते कार्यक्रमाला गेले होते. कार्यक्रम संपल्यानंतर एका साथीदाराला ते फाट्यावर सोडण्यासाठी जात असताना आंबेगाव येथे एका अज्ञात व्यक्तीने त्यांना हाक मारली. सध्या सांगली जिल्ह्यामध्ये विशेषतः खानापूर, तासगाव, भिलवडी, अंकलखोप, कडेगाव, पेठ, हातनूर या भागांमध्ये चोरट्यांचे प्रमाण खूप वाढलेले आहे. त्यामुळे प्रत्येक गावात हातात दांडके घेऊन लोक गस्त घालत आहेत. पोतराज कलावंताचा गैरसमज झाला. यांच्या हातात दांडकी आहेत, हे चोर आहेत, येथून गपचूप जाणे उत्तम आहे. परंतु काही न बोललेमुळे अज्ञात व्यक्तीकडून पोतराज कलावंताला चोर समजून मारहाण करण्यात आली. कलाकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय सुनील भाऊ तोरणे पोतराज कलावंत यांनाही खबर मिळताच इतर कलाकारांना सोबत घेऊन त्यांनी तात्काळ पीडितांना भेट दिली व चिंचणी वांगी पोलीस ठाणे येथे जाऊन मारहाण प्रकरणी तक्रार दाखल केली. अज्ञाताचे नाव समजले नाही. यावेळी पोतराज कलावंत मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. पुढील तपास पोलीस करत आहेत. सांगली व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
मी सुनील तोरणे, पोतराज कलावंत, सांगली जिल्हा अध्यक्ष, आर पी आठवले गट. तर या कलाकार संघटनेचं काम करत असून मला काल जी घटना घडली ह्या घटनेमध्ये दोन पोतराज कलावंत, या पोतराज कलावंतांना चोर समजून मारहाण झालेली आहे. आणि हे कळल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी धाव घेतली तर आमच्या निदर्शनाला असं आलं की संदीप विठ्ठल पवार, गाव येतगाव, हा पोतराज आणि त्याचा सहकारी हा कार्यक्रम करून जात असताना, येतगाव आहे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथील ते रहिवासी आहे आणि हा कार्यक्रम करून घरी जात असताना गावकऱ्यांनी, तिथल्या गावकऱ्यांनी मारहाण केली, चोर समजून मारहाण केली, कुठली खातर जमा न करता त्यांनी मारहाण केले, हे चुकीचं आहे. आणि हे कळाल्यानंतर आमची कलाकार संघटना, मी सुद्धा पोतराज कलावंत आहे, त्या ठिकाणी धाव घेतली आणि तिथं कुटुंबाला भेट देऊन आम्ही तात्काळ चिचणी वांगी पोलीस ठाणे या ठिकाणी या ठिकाणी जाऊन आम्ही तिथं तक्रार दाखल केली आणि तक्रार दाखल केल्यानंतर ही जी काय कलाकारावरती अन्याय झालेला आहे, चोर समजून खा- कुठलीही खातर जमा न करता त्यांना चोर समजून जी मारहाण केलेली आहे ही अत्यंत चुकीचं आहे. आणि हे कलाकारांचा अध्यक्ष या नात्याने मी याचा जाहीर सर्वत्र निषेध करतो आणि ह्या कलाकारांना न्याय मिळाला पाहिजे आणि ही आमची मागणी आहे. आणि जे घटना घडलेली आहे हे आम्ही जाऊन तिथं पत्रव्यवहार त्यांच्याशी केलेला आहे, अर्ज दिलेला आहे, तक्रार दाखल केलेली आहे. त्या आरोपीवरती तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे झाले पाहिजे आणि जर गुन्हे जर दाखल नाही झाले तर आमचं R P I Republican Party of India Athawale गटातर्फे तीव्र असं पोतराज कलावंताचं आंदोलन केलं जाईल आणि हे लक्षात घ्यावं. धन्यवाद.